सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचा आशीर्वाद घेतला.
सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या समवेत वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या मठामध्ये विधिवत पूजा केली. त्यानंतर काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजींनी सातपुते यांना विजयासाठी शुभेच्छा देत आशीर्वाद दिले. या प्रसंगी त्यांची विविध विषयांवर चर्चा झाली. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, माजी नगरसेवक नागेश बोगडे, बिपिन धुम्मा, चिदानंद मुस्तारे, शशिकांत रामपुरे, सिद्धाराम दुधनी, बसवराज गदगे, उमेश कोळेकर आदींची उपस्थिती होती.